सर, काय बोलाल आपण?
मी भुसावळातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करू इच्छितो की सध्या सोशल मीडियाचा या युगात फार मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. आपला एखाद्या मेसेजमुळे एखादी जातीय तेढ व कायदा व सुव्यवस्था हा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी सर्वांनी काळजी घ्या. एखादा मेसेज जाती, धर्म, राजकीय व पुढे येणारे इलेक्शन असेल, सण उत्सव असतील, यामध्ये आपल्या एखाद्या मेसेजमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणताही मेसेज फॉरवर्ड करताना किंवा लिहिताना तो पहिले मेसेज समजून घ्या आणि त्या मेसेज समजून झाल्यानंतरच ग्रुपवर टाका. आणि एखादा मेसेज हा एखादा जातीय व धर्म यांच्यामध्ये तेढ निर्माण करणारा राहिला तर त्याच्यावर व ग्रुप ॲडमिनवर आम्ही सक्त कारवाई करू, एवढंच मी लोकांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.